Chandrapur जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यात ऐन धान कापणी आणि मळणीच्या महत्त्वाच्या टप्प्यात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे, ज्यामुळे धान उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. बुधवारी आणि गुरुवारी अचानक आलेल्या पावसाने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला आहे. हवामान खात्याने व्यक्त केलेल्या अंदाजानुसार तालुक्यात पावसाने हजेरी लावली. कापणी करून शेतात मळणीसाठी वाळत घातलेल्या धानाच्या कडपा पूर्णपणे भिजल्या आहे. धान ओलसर झाल्याने त्यांच्या गुणवत्तेवर विपरीत परिणाम होणार आहे. ओल्या झालेल्या कडपा मळणीसाठी निरुपयोगी ठरत असल्याने शेतकऱ्यांचे श्रम आणि वेळ वाया गेला आहे. काही ठिकाणी वादळामुळे पीक आडवे झाले आहे. या अवकाळी संकटाने शेतकरी वर्ग प्रचंड तणावाखाली आहे. पुढील काही दिवसही पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे अनेक शेतकरी तातडीने मळणी झालेले धान घरात सुरक्षित ठिकाणी हलवत आहेत किंवा ताडपत्रीने झाकून पीक वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. या नुकसानग्रस्त भागाचे तात्काळ पंचनामे करून शासनाने शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई जाहीर करावी, अशी मागणी शेतकरी वर्गाकडून जोर धरू लागली आहे.